एरिया आहे. 32 एकरमध्ये जमीन जर बघताल तुम्ही, त्याला धडका आपण नुसती म्हणत होतो, या ठिकाणी बघायला मिळालं. बेड आहे जवळजवळ 7-7, 8-8, 10-10 फुटाचे आणि दगडं आहेत तुमच्यासमोर. हा बाग संत्र्याचा आहे. संत्र्याचा बाग या ठिकाणी आपण बघताय आणि या ठिकाणी पूर्ण जी जमीन आहे ही जवळजवळ एक सगळे झाडं मिळून 6000 झाडं आहेत. याचा सविस्तर व्हिडिओ आपण टाकणारच आहोत, त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या बागेमध्ये आल्यानंतर कळतं की मेहनत शेतकरी किती घेतात. भरपूर पैसे लावलेले, तशातला भाग नाही आहे, पण पैसे लावण्याचा हा विषय नाही, तर पैसे लावून त्यानंतर आलेली झाडं त्याचा हा विषय आहे. या ठिकाणी लेंडी खत आपण बघतोय. त्याच्यानंतर झाडाची वाढ तुम्ही बघा, असलेलं दगडं तुम्ही बघा. तर या रानामध्ये नाऊच चालणार, ट्रॅक्टर चालणार, काहीही चालणार नाही. आणि झाडं जर बघत असाल तर जवळजवळ एक 8-8, 10-10 फुटाची झाडं या ठिकाणी दिसतील. विशेष 32 एकरमध्ये एका मोटरने एका बटनावर पाणी जातं. त्याचा व्हिडिओ मी सविस्तर टाकणारच आहे, तो आपण नक्कीच बघावा. सध्या जर बघत असाल तर हे झाडं बघा, 8-8, 10-10 फूट आणि दगड पहा खाली. तर सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळावर आपण नक्कीच टाकायचा प्रयत्न करू. तोपर्यंत थांबतो. राम राम.